एक गोष्ट लक्षात घ्या, 15 वर्ष अमित देशमुख आमदार राहिले. त्यांच्या 15 वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळात सर्वसामान्य माणसाला काय फायदा झाला असा जर प्रश्न विचारला तर कुणाकडेही त्याचं समाधानकारक उत्तर नाही.
नाही.
जो आमदार भेटत नाही, आमदार वारीला आल्यासारखं मुंबईवरून लातूरला येतात. आमदार म्हणजे सतत जनतेच्या संपर्कात राहणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. परंतु हे गडीवरले जाते, त्यामुळं सर्वसामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. त्यांच्या भोवताली जे त्यांचं बगलबच्च्यांचं हुजरेगिरी करणाऱ्यांचं जे वर्तुळ आहे त्या वर्तुळाच्या मध्ये आपण जाणं शक्य नाही. आणि म्हणून आमदार असा असला पाहिजे की आपण फोन केला तर त्यांनी फोन उचलला पाहिजे. आपण त्यांच्या घरी भेटायला गेलो, आपलं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसांचं दुःख कमी करण्याचं काम या आमदारांचं असतं. आणि मागच्या 15 वर्षामध्ये असा चांगला अनुभव कुणालाही आलेला नाही. म्हणून आपल्याला माहिती आहे, इथं जवळ आता कारखाना आहे. आपण अनेक जण ऊस उत्पादक शेतकरी आहोत. ऊस 1 वर्ष घेतात, 2 वर्ष घेतात, 3 वर्ष घेतात खोडवं आणि पुन्हा ऊस मोडून टाकतात आणि नव्यानं नंतर ऊस लावतात. तसं आता हे 3 टर्म झालेलं ऊसाचं खोडवं आता शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, नवा ऊस लावण्याची डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या कमळ चित्रासमोरचं बटन दाबून प्रचंड मतानं त्यांना विजयी करावं एवढं मी आव्हान करतो.